यांच्या अमूल्य मार्गदर्शनाने आणि सहकार्याने आज आपण या ठिकाणी मोफत हृदयरोग शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराच्या अंतर्गत त्यांच्या अमूल्य मार्गदर्शनाने आणि सहकार्याने आपण हे शिबिर भरवतो आहोत. असे आपल्या जामनेर तालुक्यातील भूमिपुत्र आणि आपल्या शेंदुर्णी येथील मूळ रहिवासी असलेले आदरणीय डॉक्टर संदीप अशोक भारुडे सर यांचं आगमन झालेलं आहे. शब्दसुमनांनी सर्वप्रथम आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. पहूर शहर पत्रकार संघटना आणि हार्ट प्लस हॉस्पिटल जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच पहूर मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि पहूर मेडिकल असोसिएशन यांच्या अमूल्य सहकार्याने आज हे शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपल्या पहूर नगरीमध्ये
चं नातं सगळ्यांशी जुळलेलंच आहे आपल्या इथे. सरांनी education MBBS, MD, DNB, interventional cardiologist, sir स्वतः अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपासपर्यंत सरांनी सहकार्य करतात, स्वतः त्या गोष्टी हँडल करतात. सरांची स्पेशालिटी ही पेडियाट्रिकमध्ये जास्त आहे. सरांकडे पेडियाट्रिक टुडे इकोग्राफी संदर्भात सरांचं निपुण आहे. त्याच पद्धतीने सर ज्या लोकांचं अँजिओप्लास्टी किंवा बायपास करण्याची पोझिशन नसते, हृदय कमकुवत असतं, त्यासाठी लागणारी ERCPचे अत्याधुनिक मशीन जळगाव जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण खानदेशामध्ये फक्त सरांकडे अवेलेबल आहे, की जेणेकरून ते त्या गोष्टींना बायपास करून पेशंटचं आयुष्य वाढवण्यासाठी पुरेपूर मदत करतात. सर हे शेंदुर्णीचेच असल्यामुळे
तो म्हणून हेल्थ प्लस म्हणून हॉस्पिटल चालवत होतो, पण MD मेडिसिनवर माझं समाधान कमी पडत होतं, म्हणून DM कार्डिओलॉजीसाठी परत मुंबई गेलो केलं आणि महाराष्ट्रातलं पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट म्हणजे एका माणसाचं हृदय दुसऱ्यात बसवायचं कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून पहिला कार्डिओलॉजिस्ट म्हणून निवडला गेलो. 2014 साली महाराष्ट्राचं पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट आपण फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडला पूर्ण केलं. सोबत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आपण करतोच, पण लहान मुलांचे जे गुंतागुंतीचे ऑपरेशन आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण 10 लाखाची मदत पेशंटला करत असतो. तर या गोष्टी खूप कमी लोकांना माहिती आहे. आणि जळगाव जिल्ह्यातले 2 असे रुग्ण आहेत की ज्यांचं हार्ट पूर्ण खराब झाल्यावर सुद्धा त्यांचं आपण हृदय प्रत्यारोपण म्हणजे दुसऱ्या पेशंटचं हार्ट त्याच्यात चालवून ते दोघं लोक आज जिवंत आहेत.
पहूर हे आपल्यासाठी खूप मोठं औद्योगिक केंद्र म्हणून मानलं जातं आपल्या एरियासाठी. जामनेर शेंदुर्णीनंतर जर काही मोठं ठिकाण असेल तर ते पहूरच आहे आणि हा माझाच तालुका आहे. तर तुम्हाला अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी ही सुद्धा सुविधा आपण आज मोफत देण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण ज्यामध्ये खूप खर्चिक आहे आणि फक्त कॅम्प म्हणून करत नाही आहे, तर सगळ्यांशी एक प्रेमाचे नाते आणि आपल्या लोकांना ते.
ठिकाणी आयोजित करण्यात आम्हाला यश आलं आणि यासाठी खऱ्या अर्थानं डॉक्टर साहेबांचे, विशेष करून डॉक्टर रवींद्रदादांचा आभार मानतो की तुम्ही आमच्या हाकेला मान देऊन आणि एवढा मोठं
CCN पुढे तू पहिल्यांदा परत येत नाही.
नाही, मला डॉक्टरचे स्टेटमेंट
शिबिर मी जवळपास 100च्या वर लोकांची या ठिकाणी आतापर्यंत माझ्या माहितीवर नोंदणी झालेली आहे. कदाचित असं एवढं मोठं शिबिर हे पौडला पहिल्यांदाच होतंय, एक खाजगी दवाखान्यात होतं, कारण ग्रामीण रुग्णालयात निश्चितच होता, सरकारी दवाखान्यात अनेक शिबिरं होतात, बघितलेले आहे आणि खरोखर, परंतु या शिबिरापेक्षाही अतिशय उत्कृष्ट नियोजन खरं म्हणजे आमचे मोठे भाऊ आणि डॉक्टर साहेब रवींद्रनाथ बडगुजर यांच्या श्रेय खूप आहे.
वर्ष झाले जाईल नाही. पहिला अन्न बुडून
आणि यासाठी एवढंच नव्हे तर या आम्हाला खऱ्या अर्थानं अमूल्य असं मार्गदर्शन या ठिकाणी पौड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन यांच्यामार्फत, तसेच पौड मेडिकल असोसिएशन यांच्यामार्फत, तसेच पौड येथील सर्व डॉक्टर तसेच मेडिकल सर्व आमचे मित्रपरिवार यांचं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. आणि एक अतिशय चांगलं आणि हे बघा, सुख के सब साथी दुःख में ना कोई. ज्या टायमाला सुखाचा क्षण असतो त्या टायमाला तुमच्यासोबत सगळेच असतात मित्र, परंतु ज्या टायमाला तुमचा दुःखाचं संकट येतं अशा वेळेला तुमच्यासोबत कोणीच राहत नाही. परंतु रडत येणारा पेशंट जर आपल्या दादांच्या हातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनातून तो पेशंट जर बरा होऊन आनंदाने जर घरी जात असेल तर याच्यापेक्षा कोणतं सुख पाहिजे आपल्याला? सगळ्यात मोठं सुख हे की वो एखादा रडत येणारा पेशंट आपल्या इथून बरा होऊन आनंदाने जर घरी जात असेल तर डॉक्टरच्या चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी पाहण्यासारखा असतो. आणि हे काम या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व रुग्णांना आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका तुम्ही बाळगू नका आणि निश्चितच या शिबिरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपचार केले जातील किंवा काही अडीअडचणी असतील, तुम्हाला जर जळगावला जावं लागत असेल तर जळगावला सुद्धा या ठिकाणी आपली सुविधा मोफत होणार आहे.
लिहून देऊ का नाव ते?
आणि उपस्थित सर्वांचे तसेच मेडिकल असोसिएशनचे, पौड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे, पौड शहर पत्रकार संघटनेचे आणि पौड शहर या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद.
पहूर येथे हृदयरोग शिबिरात 218 रुग्णांची मोफत तपासणी. हृदयरोगावर त्वरित उपचार करा, डॉक्टर संदीप भारुडे यांचे प्रतिपादन. पहूर येथे शहर पत्रकार संघटना आणि हार्ट प्लस हॉस्पिटल जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हृदयरोग निदान शिबिरात पंचक्रोशीतील 218 रुग्णांची तपासणी या शिबिरात करण्यात आली. हे शिबिर डॉक्टर रवींद्र बडगुजर यांच्या आई मल्टीस्पेशालिटी डे केअर सेंटर, पहूर येथे पार पडले. या उपक्रमात पहूर मेडिकल प्रॅक्टिशनर आणि पहूर केमिस्ट असोसिएशन यांचे विशेष सहकार्य लाभले.
पहूर येथे पहिल्यांदाच हृदयरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.